सतनाम श्री वाहेगुरु. श्री गुरुद्वारा माता साहिब देवाजि, मुगट, नांदेड 344वा पावन जन्म शताब्दी सोहळा, भव्य धार्मिक सोहळा दिनांक 4 ऑक्टोबर 2025 आणि 6 ऑक्टोबर 2025 या दिवसापासून. कार्यक्रमाचे स्वरूप आणि संत महापुरुषांची उपस्थिती. मुगट येथील गुरुद्वारा माता साहिब देवाजी यांच्या 344व्या पावन जन्म शताब्दी सोहळ्याचे आयोजन दिनांक 4 ऑक्टोबर 2025 ते 6 ऑक्टोबर 2025 या कालावधीत करण्यात आले आहे. भव्य पालखी रथ यात्रा, धार्मिक मिरवणूक. जन्मशताब्दी सोहळ्यानिमित्त एका भव्य पालखी रथ यात्रेचे, धार्मिक मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले आहे. मिरवणुकीचा मार्ग. ही मिरवणूक गुरुद्वारा माता साहेब देवाजी, मुगट येथून सुरू होऊन गुरुद्वारा तखत सचखंड श्री हुजूर साहेब, नांदेड. भाविक भक्तांसाठी सोयीसुविधा. बाहेरचे जिल्हे आणि परराज्यातून येणाऱ्या सर्व भाविक भक्तांसाठी गुरुद्वारा समितीने व्यापक सोयीसुविधा उपलब्ध केल्या आहेत. राहण्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था, लंगर, इमर्जन्सी रुग्णवाहिकेची ॲम्ब्युलन्स सुविधा. सर्व साधसंगत भाविक यांनी या सोहळ्यात मोठ्या संख्येने उपस्थित राहून गुरु महाराजांचा आशीर्वाद घ्यावा, अशी विनंती आहे.
ਫਤਿਹ। ਗੁਰੂ ਰੂਪ ਪਿਆਰੀ ਸਾਧ ਸੰਗਤ ਜੀ, ਆਪ ਦੇ ਚਰਨਾਂ 'ਚ ਬੇਨਤੀ ਹੈ ਕਿ ਹਰ ਸਾਲ ਦੀ ਤਰ੍ਹਾਂ ਇਸ ਸਾਲ ਵੀ ਮਾਤਾ ਜੀ ਦਾ ਜਨਮ ਦਿਹਾੜਾ ਸਮਾਰੋਹ ਬੜੇ ਖੁਸ਼ੀਆਂ ਤੇ ਉਤਸ਼ਾਹ ਨਾਲ ਮਨਾਇਆ ਜਾ ਰਿਹਾ ਹੈ। ਸੋ ਸਾਰੀਆਂ ਸੰਗਤਾਂ ਨੂੰ ਬੇਨਤੀ ਹੈ ਬਈ ਵੱਧ ਤੋਂ ਵੱਧ ਮਾਤਾ ਜੀ ਦੇ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਵਿੱਚ ਪੁੱਜ ਕੇ ਮਾਤਾ ਜੀ ਖੁਸ਼ੀ ਪ੍ਰਾਪਤ ਕਰੋ ਅਤੇ ਸਾਰੀਆਂ ਸੰਗਤਾਂ ਵਾਸਤੇ ਹਰ ਪ੍ਰਕਾਰ ਦੀ ਸੁਵਿਧਾ ਰੱਖੀ ਗਈ ਹੈ, ਡਾਕਟਰਾਂ ਦੀ, ਘੋੜਿਆਂ ਦੇ ਡਾਕਟਰਾਂ ਦੀ ਤੇ ਹੋਰ ਜੋ ਵੀ ਹੈ ਯਾਨੀ ਹੁੰਦਾ ਗੁਰੂ ਘਰਾਂ ਦੇ ਵਿੱਚੋਂ, ਉਹ ਸਾਰਾ ਕੁਝ ਸੰਗਤ ਵਾਸਤੇ ਕਮਰੇ ਵੀ ਤਿਆਰ ਹਨ। ਤੇ ਸਾਰਿਆਂ ਦੇ ਚਰਨਾਂ 'ਚ ਬੇਨਤੀ ਹੈ ਸੰਗਤਾਂ ਦੇ ਬਈ ਮਾਤਾ ਜੀ ਜਨਮ ਦਿਹਾੜੇ ਤੇ ਹੁੰਮ ਹੁਮਾ ਕੇ ਪੁੱਜ ਕੇ ਮਾਤਾ ਜੀ ਦੀ ਖੁਸ਼ੀ ਪ੍ਰਾਪਤ ਕਰੋ ਜੀ। ਵਾਹਿਗੁਰੂ ਖਾਲਸਾ, ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ।
मातासाहेब देवांचे जे 334वी जयंती निमित्त सोहळा, त्या निमित्तानं आपण काय काय योजना सुविधा समजा लागू केल्या?
मातासाहेब देवाजी यांच्या 344व्या जन्मशताब्दी सोहळ्यानिमित्त आज प्रशासनाच्या वतीनं बैठक इथे घेण्यात आलेली आहे. या बैठकीसाठी प्रशासनाच्या वतीनं माननीय अप्पर पोलीस अधीक्षक मॅडम पाटील मॅडम, आमच्या जिल्ह्याचे निवासी उपजिल्हाधिकारी किरण आंबेकर सर, माझे सहकारी तहसीलदार देऊळगावकर साहेब, इतर सर्व तालुकास्तरीय सर्व आम्ही अधिकारी जे आहेत ते सर्वजण या बैठकीला उपस्थित होते. आपल्याला माहीत आहे की ते 4, 5, 6 या 3 दिवसी हा प्रामुख्यानं सोहळा होत आहे. याच्यामध्ये धार्मिक जे कार्यक्रम आहेत, जसं सकाळी 9 वाजल्यापासून 4 तारखेला धार्मिक कार्यक्रम आहेत. त्यानंतर 5 तारखेला घोड्यांची रेस, ज्याच्यामध्ये आपण प्रमुख एक आकर्षण या सोहळ्याचं निमित्तानं आहे. तसंच 6 तारखेला जी मिरवणूक आहे, तर या सर्व बाबीमध्ये व्यवस्था जी आहे येणाऱ्या भाविकांची, ती कुठल्या पद्धतीनं करता येईल आणि चांगल्या पद्धतीनं सेवा देता येईल याबाबत आज आम्ही चर्चा केली आणि वेगवेगळ्या विभागांना सूचना दिलेल्या आहेत. जसं आपल्याला माहीत आहे की प्राण्यांच्या ज्यावेळेस घोड्यांची रेस आहे किंवा इतर ज्या बाबी आहेत, त्यासाठी आपल्याला वैद्यकीय सुविधा ज्या पुरवायच्या आहेत त्यासाठी एक स्वतंत्र स्टॉल इथे असणार आहे. त्याचप्रमाणे ग्रामपंचायत मार्फत साफसफाई आणि दिवाबत्ती किंवा MSEDCLच्या मार्फत विद्युत सोय, या सर्व बाबी ज्या आहेत त्या इथं उपलब्ध राहतील आणि भाविकांना चांगली उत्तम दर्जाची सोयी कसं पुरवता येईल याबाबत सर्व विभागांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. आणि इथून आपण ज्या बाकीच्या सर्व जे स्वयंसेवक नेमले जाणार आहेत ते आणि काम करणारे सर्व प्रशासकीय इथली व्यवस्था यांच्या समन्वयाने हा सोहळा निश्चित चांगला पद्धतीनं पार पडो अशी मला अपेक्षा आहे.
माता देवांजी यांच्या जन्मशताब्दी सोहळ्यानिमित्त आयोजित मुगट येथील गुरुद्वारामध्ये आयोजित कार्यक्रमामध्ये 4, 5 आणि 6 या 3 दिवस मोठ्या प्रमाणात कार्यक्रम आयोजित केले जातात. त्यामध्ये पोलीस प्रशासनातर्फे जवळपास एक 10 ते 12 अधिकारी, त्यानंतर 100च्या जवळपास कर्मचारी आम्ही दिवस रात्र अशी त्यांची नेमणूक करणार आहे. त्यानंतर येणाऱ्या भाविकांचे चेकिंगसाठी DFMU, HHMD आणि इतर पण सुविधा करण्यात येणार आहे. त्यामुळे आणि त्यानंतर जसेच रस्त्यामध्ये वाहतुकीसाठी बॅरिकेटिंग नेमण्यात येतील, ट्रॅफिकचे पण कर्मचारी, जेणेकरून ट्रॅफिकला कुठलाही अडथळा होणार नाही. त्यानंतर ज्या दिवशी मेन घोडसवारी वगैरे असेल त्या दिवशी पण बॅरिकेटिंग करणं किंवा दोरी अशा दोर लावून वगैरे जे भाविकांचं आहे रक्षण करणं किंवा अडथळा कुठला होणार नाही यासाठी पण आम्ही बंदोबस्ताचं नियोजन केलेलं आहे आणि स्वयंसेवक सुद्धा काही नेमण्याची विनंती केलेली आहे.
ਗੁਰੂ ਖਾਲਸਾ ਗੁਰੂ ਕੀ ਸਾਧ ਸੰਗਤ ਜੀਓ, ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ, ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ ਜੀ। ਆਪ ਸਭ ਸੰਗਤਾਂ ਨੂੰ ਪਤਾ ਹੀ ਹੈ ਕਿ ਆਏ ਸਾਲ ਦੀ ਤਰ੍ਹਾਂ ਖਾਲਸੇ ਪੰਥ ਦੀ ਮਾਤਾ ਮਾਤਾ ਸਾਹਿਬ ਦੇਵਾਂ ਜੀ ਦੇ 344ਵੇਂ ਜਨਮ ਦਿਨ ਦੀਆਂ ਖੁਸ਼ੀਆਂ ਨੂੰ ਮੁੱਖ ਰੱਖਦਿਆਂ ਸਮੂਹ ਨਿਹੰਗ ਸਿੰਘ ਜਥੇਬੰਦੀਆਂ, ਸਮੂਹ ਸੰਪਰਦਾਵਾਂ ਅਤੇ ਸਿੰਘ ਸਾਹਿਬ ਜਥੇਦਾਰ ਬਾਬਾ ਤੇਜਾ ਸਿੰਘ ਜੀ ਕਾਲੀ, ਸੰਤ ਮਹਾਂਪੁਰਸ਼ ਬਾਬਾ ਨਰਿੰਦਰ ਸਿੰਘ ਜੀ ਅਤੇ ਸੰਤ ਮਹਾਂਪੁਰਸ਼ ਬਾਬਾ ਬਲਵਿੰਦਰ ਸਿੰਘ ਜੀ, ਸਾਰਿਆਂ ਦੇ ਸਹਿਯੋਗ ਦੇ ਨਾਲ 4, 5, 6 ਤਰੀਕ ਨੂੰ ਬੜੀ ਧੂਮਧਾਮ ਨਾਲ ਮਨਾਇਆ ਜਾ ਰਿਹਾ ਹੈ। ਸਮੂਹ ਦੇਸ਼ਾਂ ਵਿਦੇਸ਼ਾਂ ਦੀਆਂ ਸੰਗਤਾਂ ਅਤੇ ਹਜ਼ੂਰੀ ਸੇਵਾਦਾਰਾਂ ਨੂੰ, ਹਜ਼ੂਰੀ ਸਾਧ ਸੰਗਤ ਨੂੰ ਬੇਨਤੀ ਹੈ ਕਿ ਭਾਈ ਸਮੇਂ ਸਿਰ ਪਹੁੰਚ ਕੇ ਗੁਰੂ ਮਹਾਰਾਜ ਅਤੇ ਮਾਤਾ ਜੀ ਦੇ ਜਨਮ ਸਥਾਨਾਂ ਤੇ ਪਹੁੰਚ ਕੇ ਗੁਰੂ ਮਹਾਰਾਜ ਦੀ ਖੁਸ਼ੀ ਪ੍ਰਾਪਤ ਕਰੋ, ਆਪੋ ਆਪਣਾ ਜੀਵਨ ਸਫਲ ਬਣਾਓ। ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ, ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ।
खालसा वाहेगुरु जी की फतेह. खालसे पंथी माता माता साहेब देवाजी ते सतयुगी तपस्थान गुरुद्वारा माता साहेब देवाजी में दिनांक 4, 5 आणि 6 रोजी, ऑक्टोबर रोजी माता साहेबीच्या 344वा जन्मदिवस साजरा करत आहोत आपण. सर्व सर्व प्रशासकीय सेवा आणि इथे सर्व पोलीस प्रशासन वगैरे सर्व सहकार्याने, सर्व निहंग सिंग जत्थेबंदियाच्या सहकार्याने हा कार्यक्रम होणार आहे. संत बाबा तेजा सिंगजी, संत बाबा बलविंदर सिंगजी, संत बाबा नरेंद्र सिंगजी यांच्या मुख्य मार्गदर्शनाखाली कार्यक्रम होणार आहे. सर्व संगत देश विदेशातून येथे येतात, घोडे वगैरे येत असतात. 5 तारखेला घोड्यांची रेस असते. 6 तारखेला नगर कीर्तन निघतो इथून. सर्व समूह माझे बांधव भगिनी सर्वांनी या प्रोग्राम कार्यक्रमात हजेरी द्यावी आणि आपला जन्म सफला करावा विनंती. वाहेगुरु.